ते लाव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा. तर वरती मंदिरात तुळशीचं लग्न लागलेलं, मी गेली नाही, किरण गेला. तर तो व्लॉग सुद्धा म्हणजे तो व्हिडिओ सुद्धा आहे. ते दारात जे लागणार आहे ना ते मी तुम्हाला नक्की दाखवेन आणि मी स्वतःही फर्स्ट टाइम बघणार आहे. तर आता दारातली सगळी तयारी चालू आहे, कारण सगळे एक एक घरं करून सगळेजण येतात. पहिला मंदिरात लागतं, मग एक एक वाडीतलं घर करतात आणि मग आता इकडे येणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आमची तयारी कशी चालली आहे इकडची.
नाही झालं मग तिकडून करा. त्याचे चार्जर तरी
हे बघा, आता येतील ना म्हणून त्यांची तयारी.
नैवेद्य विचारा तुम्ही पण तिकडून विचारून बघा. चार्जर आणि लॅपटॉप दोन्ही आहे.
तुम्हाला आवाज येत असेल तर माहिती नाही, मला इथून आवाज येतोय. हे बघा, तिकडे लागतंय, मग आता इकडे येणार. ही इकडची दारातली, तिकडे पण तयारी चालली आहे. वेट नाही वेडी. काकी तुमची रांगोळी बघतोय.
तुझं हीच आपण सांगितलंय, मी बोललेली तुला.
हा अशी आहे ना.
हे बघ माळ लावणार आहे, ते बघ एवढे सारे फटाके लावणार आहे.
हे बाई छान काढलंय. अरे ही छापावाली आहे ना.
ही छपाले.
हे बाई मस्त आहे ना. हा नाही नाही.
न त्यांना सांगतात तुम्ही बाजूला व्हा, बघतायत ना.
तुळशीचं लग्न जोरात आहे. आमचं पण एवढे होत नाही. फटाके फटाके.
तुझं पण करू.
किरण आला, सगळे वाड्या घेत घेत घर घेत सगळ्यांची.
नाही ना, असेल ना खातात ना. तेच म्हटलं आम्ही आणलेलं आहे म्हणून म्हटलं.
हे ऐक, एका ठिकाणी ठेवतो.
बाबा आले का? हे काय दिले ना घातले?
होय पिंटू.
तुला तांदूळ दिले का तुला? ए, या लवकर फटाफट.
अरे होय, थांबा.
नवऱ्याला घाई होती असं मला वाटतं. नवऱ्याला घाई होती, गडबड झाली नवऱ्याची, म्हणतो आता दिसली.
इकडे ये ना जरा.
एवढं काय ते काय पाणी पियाला थांबले होते.
मग सगळं संपून आलो.
चालू कर, चालू कर.
शुभ लग्न. मोठे दोंड कटी फणींद्र बरवा हाळी शशी शोभतो, हस्ते अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरे ऋणझुनी प्रेमे बरा नाचतो, ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात सदा मंगलम शुभ लग्न.
हलवतो रे तेव्हा दिसतो सगळं. गळ गरगर.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्री प्रावे प्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णाच पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
तब्येत आहे. आयन असतो बोला. आवाज ऐकला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालं मुरुडविनायकमहं चिंतामणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजनमके गणपती कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
मंगलम शुभलग्न सावधान. वाजेती सनैव सा चौघडा दारात तो मंजुळा आले आप्त सखे विवाह समयी चिंतावया मंगळ पाहोनी उभया इथे वधूवरा सानंदती मानसी देती आशिष लाडक्या वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते गृहस्वरामि शिवलग्न.
सावधान.
झालं.
हे बाबू.
पागल, मी घाबरली ना.
डबल बार.
हम्म. <laughs> हम्म.
फोटो काढणार ना तू?
तेव्हा आता तिकडे गेल्यात त्या घरात, आणि इकडे बाबा आणि संजू फटाकडे फोडतायत. अगं पेटतंय की नाही तुझं? ते लाव.
मला फोटो काढ ना.
थांब.
नाही, मला नाही, पोट फुटतो तो.
<laughs> बाबा नॉन स्टॉप लावतच चाललेत.
बाबांचा नाही फुटत आहे.
खूप आहेत. तेव्हा तिकडे पण लागतात.
ही बॉम्ब.
बापरे, किरण कुठे गेला?
किरण, मला एक फुलभाजी हवी आहे. किरण, मला एक फुलभाजी हवी आहे.
हा घे. अरे, तुझं कधी लग्न?
अजून वेळ आहे.
तुळशीचं पण लग्न झालं, तुझं कधी लग्न होणार?
तुझं करा ते, माझं लग्न जे पडले हिला.
अ, किरण लावतोय.
ई, मम्मी.
अरे नाही काय होत, ये तू बिरा.
तो ओय.
तू बच गई, तू वाचलीस.
लय लय वाचल. इकडून गेलं, उडालं असं.
हे बॉडी.